जय शिवराय. नमस्कार मामा, कुठलं गाव तुमचं?
आमचा कंधार तालुका, नांदेड जिल्हा.
काय नाव तुमचं?
गणेश पाटील मंगनाळे.
कसं काय मराठा आंदोलनाचा कसा अनुभव आहे तुमचा?
मराठा आंदोलनाचा अनुभव, चार दिवसापासून येऊन बसल्या, जरांगे पाटलाला अन्नाचा कण नाही. आम्ही इथं आहोत. हे टॅक्स्या गाड्या चालू आहेत, हे करायत, याला बाहेर हाकलून द्या. आधी आधी मराठीचा प्रश्न सोडवा. फडणवीसला कळू नये काय कोणी कुणीकडे जाऊन बसलाय. ढोरं वासरं लेकरा बाळा आमच्या इथं आता पाणी काय बंद करताय, फिनिशवर काय लावताय? हरामखोराला लाज वाटाव चाल्याला मधमासाला त्याला काय हक्क बिकल आहे की नाही? त्या ढोराचं शेण चालवा. असा मुख्यमंत्री दलिंदर आता पोचतो मी बघायला नाही. पंच्याहत्तर वर्षाच्या वरचा माणूस आम्ही. आता पोचतो सरकार आले गेले, पण असा मुख्यमंत्री बघायला नाही. हा कोणते पोलीस हे कर ते कर फलाने कर बिस्तारे कर, आणि अशी काही लाज राहो.
पंच्याहत्तरी क्रॉस केलेली आहे या बाबांनी.
हा.
दादा, तुमचं नाव काय? तुम्ही कुठून आलात?
माझं नाव उद्धव शंकर मोरे, मिरानान पानसोडे, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. ज्या दिवशी पहिल्या दिवशी आम्ही आल्या आमच्या जिल्ह्यातून, त्या दिवशी आमच्या पहिल्या दिवशी गाड्या मुंबईमध्ये एक उडान फुलावर गाड्या लावल्या, त्यांनी लावायला लावल्या म्हणजे गलत रस्त्यानं, आणि दहा किलोमीटर उडान फुलं तरी आम्हाला हालता सुद्धा आलं नाही. आणि आमची इतकी पहिल्या दिवशी आल्या दिवशी बेजारी केली त्यांनी पोलीसवाल्यांनी की खूप. पण आमची बेजारी केल्या केल्यानं काय फरक पडत नाही, पण फडणवीसची आम्ही एक दिवस नाही बेजारी करता हे त्यांना विसरू नये. का की आज बोललं तर बामणाची संख्या एक दोन टक्क्यावर नाही. तू आमच्यावर राज्य करायला निघाला, किती दिवस राज्य करणार आहेस? आम्ही तुला विसरत नाही आणि तुला सोडत सुद्धा नाही. आणि तुम्ही त्या दिवशी तुला पळायचं सुद्धा नाही, पळायचं तुला लोक सोडणार नाहीत. मराठ्याचे मराठा समाज कमी नाही आज. आज हे लेकरं बाळं सोडून ते सोडून आम्ही आज इथं आल्या आल्यामुळं आज शेतात आमची काय नुकसान आहे? शेताकडे फोन लावला आम्ही, गावाकडे फोन लावता समजा पाण्यामुळे कापूस गेला, काही झालं नाही शेतात, अतिवृष्टी झाली शेतात आमच्या. आता आम्ही काय खाऊ? हा कराय नीचपणा तुला भवणार एक ना एक दिवस. आल्या दिवशी आम्हाला दोन दिवस पाणी प्यायला नाही आणि टॉयलेटला सुद्धा काय ठेवलं नाही आम्हाला. आज ना आज रस्त्यावर सोडला तू मोकळा, पण तुला आम्ही एक ना एक दिवस सोडणार नाही, हे तू लक्षात घेऊन ठेव.
चला दादा, नमस्कार.
नमस्कार.
जय शिवराय.
जय शिवराय.